आवाज येतोय का? येतोय आवाज? आता प्रथमतः मी यशवंतराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, मल्हारराव होळकर या महापुरुषाला, महामानवांना वंदन करतो. आणि आपण आता मला खिलाऱ्यांचा विषय दिला आहे, परंतु कसं आहे माहिती आहे का, 2011मध्येच मला तहसीलदारनं धनगरमधनं ST certificate दिलं होतं आणि त्याच्यानंतर आपली केस हायकोर्टामध्ये काही प्रॉब्लेममध्ये होती की बाबा धनगरमध्ये अन्याय झाल्यापेक्षा धनगरमधनं STचं सर्टिफिकेट कुणी घेतलं आहे किंवा ज्याच्यावर अन्याय झाला त्याला नाकारलं असेल हजर करा. तदनंतर मी सातारमध्ये ते घेऊन त्या दरम्यान मधु शिंदे साहेब असतील, पाचपोळ साहेब, बघेल साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ते मी तिथं सातारमधनं सर्टिफिकेट घेतलं आणि ते कोर्टात दिलं, त्यावरती केस टिकली. त्याच्यानंतर मी TRTला बी भरपूर पाठपुरावा केला, त्याच्यातून आपल्याला पेपर मिळाले. त्या दरम्यान मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्रात धनगड अस्तित्वात आहे का, त्यांचं राहणीमान, खाणीमान, त्यांचा व्यवसाय याच्याबद्दल मला माहिती पाहिजे. आणि त्या दरम्यान ती माहिती बरेच वेळा मला मिळाली नाही. मग मी आत्मदहनचा इशारा मी आणि माझ्या मिसेसनं दिला. आम्ही दोघंही पिंपरी चिंचवडचे नगरसेवक होतो आणि त्या दरम्यान मग कुलकर्णी हे TRTचे अध्यक्ष होते आणि त्या दरम्यान त्यांना मला सांगितलं की औरंगाबादला खिलारे हे यांना धनगर सर्टिफिकेट काढलेलं आहे आणि त्यांची Validity झालेली आहे. आता हे मला 2018ला पेपर मिळाले. त्यानंतर मी औरंगाबादला जाऊन त्यांची इतांभूत सगळी माहिती मिळवली, त्यांचा खसारा काढला, त्यांचे परत सातबारा काढले, त्यांची वंशावळ काढली आणि ही सगळे काढत असताना मी बराच तिथंही पाठपुरावा केला आणि तिथंही कंप्लेंट्स नोंदवल्या. आता सुद्धा माझी कंप्लेंट TRT आदिवासी संशोधन केंद्राला आहे आणि अनुसूचित जात पडताळणी समिती औरंगाबादला आहे. सागर खिलाऱ्याच्या प्रकरणामध्ये मला पार्टी करून घेतलं होतं, कारण मी त्यांना तशा तक्रार केली होती TRTला की बाबा ह्यात मला सामील करून घ्या, मला ठोस पुरावे दिल्याशिवाय याचा निकाल देऊ नका, कारण यांची वंशावळ, यांचे सगळे जर धनगर असतील तर हे धनगर कुठून आले. परंतु ह्यांना फक्त आणि फक्त शाळेच्या दाखल्यावर धनगरचं धनगड करून हे सर्टिफिकेट मिळवलेलं आहे आणि याच्यासाठी भरपूर पाठपुरावा केला आहे. याच्यातून सूर्यभान पनाळ याचं सर्टिफिकेट मी बाद केलंय आणि त्याचं संपूर्ण रेकॉर्ड माझ्याकडे आहे.
म्हणजे एक धनगड बाद झालेला आहे. आणि मुळात हे जे नामदेव खिलारे, मंगल खिलारे किंवा हे जे आहेत ना, हे सगळे भाऊभाऊ म्हणजे रिलेटिव्ह, एकाच कुटुंबात सर्टिफिकेट मिळाले. आता ह्या कुटुंबामध्ये एक बाजू बघितली तर त्यांची बहीण जी ज्यांना दिली ते सगळे धनगर आहेत. आज जवळजवळ 30-35 गावामध्ये खिलारी लोक आहेत. आज परिस्थिती काय माहिती आहे का, आपण योग्य ठिकाणी हातोडा मारत नाही. जर आपल्याला नजरेला समोर दुश्मन दिसतो तर त्याच्यावर हल्ला करत नाही. काय केलं पाहिजे वस्तुस्थिती यामध्ये, जर खिलारे आहेत ना तर खिलारे बाद केले पाहिजे. 2018मध्ये खिलारे आपल्याला मिळाले होते आणि 2018च्या खिलाऱ्यांची संपूर्ण फाईल प्रबोधन मंचाला दिली गेली होती. तर त्या प्रबोधन मंचानं ती त्यावेळेस थोडीशी करायला पाहिजे होती, परंतु गोपीचंद पडळकर साहेबांना आपल्याला त्यात दिलासा दिला होता की महाराष्ट्रात धनगड अस्तित्वात नाही आणि याच्यामुळे तो थोडा आपण गाफील झालो. आता मधु शिंदे साहेब, पाचपोल साहेब, बघेल साहेब यांना मी म्हणजे श्रद्धास्थान मानतो किंवा ते माझ्या म्हणजे एक आपले विद्वान आणि तज्ज्ञ आपल्यातले आहेत. तो विषय आपला थोडासा पाठी पडला आणि याचाच दणका आपल्या संपूर्ण केसेसमध्ये धनगड अस्तित्वात नाही आणि या सगळ्या याच्यावर गेला. पण शेवटच्या 2 तारखा अनिल अंतुलकरनं गाजवली की बाबा आम्ही त्या तारखेला होतो, दुपारनंतर अनिल अंतुलकरनं एकच पॉईंट मांडला की जर ह्या माणसां तुम्ही म्हणता 1960 पूर्वीचा धनगर नाही, मग ह्या धनगर Validity जर अस्तित्वात असताना कोर्टाला काय अधिकार आहे की यांना याबद्दल विचार करण्याचा. जर धनगडानं Validity काढली मग तो कुठल्या समाजाचा कुठल्या जातीचा विषय नसतो. Validity देताना जे पुरावे दिले, Validity करणाऱ्यांना ते डुप्लिकेट केले, ते सगळं केल्यानंतर ते मान्यच करावं लागतं ना, त्याला कायदेशीर प्रोसेस आहे ना, मग ते खिलारे बाद होणं गरजेचं आहे. आता मला म्हणतायत तुम्ही सुप्रीममध्ये जायचं, सुप्रीममध्ये जाण्यापूर्वी खिलारेचं जे सर्टिफिकेट आहे ते बाद होणं गरजेचं आहे. कारण हायकोर्टानं आपल्याला चौकट टाकून दिली. हायकोर्टानं काय चौकट आखलेली आहे की जोपर्यंत धनगड अस्तित्वात आहे आणि त्याची Validity आहे तोपर्यंत त्या धनगरांना तिथं ते धनगरमधनं STचं सर्टिफिकेट मागता येणार नाही, कारण ती जागा वेकंट नाही आहे, ती जागा मोकळी होईल त्यावेळेस आपल्याला राईट आहे. म्हणून माझं आता म्हणणं आहे हायकोर्टात आपण फसलोय, सुप्रीममध्ये ह्या खिलाऱ्यांचं प्रकरण मिटल्याशिवाय सुप्रीमचं आपण अपील करू नये आणि त्या दरम्यानच ते केलं पाहिजे. आता वस्तुस्थिती अशी आहे की खिलाऱ्यांचं प्रकरण काही लोकांचं असं मानस आहे की अजून काही लोकांना सर्टिफिकेट काढले. अहो तुमची मानसिकता चांगली ठेवा, काय ठेवा, अहो इतर समाज कसा लढतोय ते बघा, समाजामध्ये ताकद बघा. आज आपला एवढा हाल सुद्धा भरू शकत नाही. वस्तुस्थिती काय माहिती आहे का, समाजामध्ये आता लोकसभेची निवडणूक झाली आपल्याला, आता आपण तुम्ही समितीचा विषय एकच आहे. समिती सरकारनं बी नेमली होती, 5 कोटी खर्च केला, त्या टाटा इन्स्टिट्यूटला, टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल पण स्वीकारला का? अहो, ज्या राज्यातली वस्तुस्थिती ज्या राज्यात आहे त्या राज्यात चेक करा. आरक्षणची पद्धत काय आहे? आरक्षण काय म्हणतंय? ज्या राज्यात जो मागास आहे त्या राज्याने त्याचा निकष करावा. आणि तुम्ही ओरिसा, बिहार, झारखंड, उत्तरांचल इकडे तिकडे जाताय, आजही मुदत मागताय. आता तुम्ही लोकसभा संपली, आता विधानसभा संपल, मग काय टाळ्या वाजवत बसणार का? आता जरांगे साहेबासारखे माणसं सुद्धा मराठा लॉबी काय करते, जिथं तिथं आपली ताकद दाखवते. आपण काय करतो, आपली ताकद दाखवत नाही. आपल्यात एक ठराविक माणूस निर्माण होतो, निर्माण झालं त्याचं वलय तयार होतं, वलय झालं की त्याचं स्वार्थाकडे वलय जातं आणि समाज भरकटला जातो. आज परिस्थिती काय माहितीये का, आपल्याला अशक्य गोष्ट लोक शक्य करतात आणि शक्य गोष्ट अशक्यकडे चालली. आपल्याला 5 धनगड व्हॅलिडिटीवाले आपली एवढी ताकद असताना बात करता येत नाही. आपल्याला सगळं सुरुवातीला झालं, कुंकुडीने सांगितलं, सगळं झालं, निकाल आपल्या बाजूनं आला. दुपारी दुपारनंतर निकाल फिरला, दुपारनंतर ते फक्त धनगड धनगड त्याच्यावर विषयाला व्हॅलिड आहे. मग आज मला म्हणायचं आहे, ह्या समिती नेमण्यापेक्षा आणि ह्याच्यापेक्षा खिलारे गँग हे शोधून काढली पाहिजे आणि खिलारे गँगवरती आपण फोकस दिला पाहिजे, ते बाद केलं पाहिजे आणि नंतर सुप्रीमला गेलं पाहिजे. अशी परिस्थिती आहे. आणि आपला समाज भरकटलेला आहे. समाज कधी बी म्हणतो की बाबा जरा हे काय आहे, सगळ्याला मिळेल तेव्हा मला मिळेल, म्हणजे असं असतं का? सगळ्याला मिळेल तेव्हा मिळेल. एक बळ पाहिजे, एकीचं बळ तुमच्यात तयार होत नाही. प्रत्येकजण स्वार्थापोटी आपलं म्हणतो की बाबा काय करायचंय, आपणच काय करायचं, जे करतायत त्यांच्या मागं बघू, त्यांनाच झालं की आपलं होईल. या परिस्थितीत नाही होत हो. आज बघा ना, मग मराठा समाज आपले बंधू किती टेरिफिक लढतात, त्यांना कळालं की नाही बाबा आपलं स्वतंत्र आरक्षण टिकत नाही, त्यांनी ओबीसीतनं मागायला सुरुवात केली, ओबीसीतनं सरकारला घेराव दिला. हा आज परिस्थिती काय आहे, तुमच्याकडे खासदार नाही, तुमच्याकडे आमदार नाही, राष्ट्रपती सुद्धा अनुसूचित. आता अनुसूचित जमाती पडताळणीची समिती सहाय्यक आयुक्त आहे, म्हणजे ती आपल्याला निकाल देऊ शकत नाही. वास्तविकता समोर आहे. वास्तविकता काय आहे की हे सगळे खिलारे आहेत, ह्यांची वंशावळ खिलारे, ह्यांचा दक्षता पथकाचा रिपोर्ट आलाय, दक्षता पथकाने सेरे मारलेत, त्याची ओरिजिनल माझ्याकडे रेकॉर्ड आहे. दक्षता पथक काय म्हणतंय की बाबा ह्यांना खडाखोड करून म्हणजे भाऊसाहेब नामदेव खिलारेचं तर अख्खं पूर्ण खोडलेलंच आहे, म्हणजे धनगर खोडून धनगर खोडून धनगड लिहिले. मला त्याला मी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, मी त्यांना सांगितलं साहेब माझं एकच रिक्वेस्ट आहे की ही जी तपासणी आहे, दक्षता पथकाने रिपोर्ट दिलाय, तुम्ही प्रत्यक्ष त्या बाबरा शाळेत जा, बाबरा शाळेचं नंबर 1 म्हणजे उतारा नंबर 1, ज्यामध्ये उतारा नंबरमध्ये काय असतं, तो उतारा नंबर 1 वरून शाळेचा दाखला बनवला जातो. दाखल्यावर खाडाखोड नाही, उतारा नंबर 1 वर खाडाखोड झालेली आहे आणि उतारा 1 नंबरवरनं दाखला बनवला जातो. तिथं जर धनगड आहे आणि त्या साहित्य चेक करा, हस्ततज्ञाकडून त्या साहित्याच्या म्हणजे हस्ततज्ञाकडून अक्षर चेक करा, लॅबमध्ये शाई चेक करा आणि हे सगळं जेव्हा चेक कराल, याच्यासाठी पाठपुरावा कराल तेव्हा नक्कीच कळेल हे खोटं आहे म्हणून. दुसरी गोष्ट, आज औरंगाबादमधला एवढा आपला समाज आहे, आपण इकडे उपोषण करतो, आपण इकडे धरणे आंदोलन करतो, आपण एवढे ताकद लावतो, पण योग्य मार्गात कोण आज त्या अनुसूचित जात पडताळणीच्या समोर जाऊन बसलंय का? किंवा एक 500 लोक बसली का? तिथं बसायला पाहिजे. मी तिथं 15 दिवस होतो, ती बाई जुमनत नाही, सगळी वास्तविकता समोर आहे, त्यांची सगळी वंशावळ धनगर आहे, त्यांचे म्हणजे पंजोबा धनगर आहेत, ताना बाळा वगैरे सगळे धनगर आहेत. मग एवढी सगळी वस्तुस्थिती कोर्टाला बी माहिती आहे ना. मला काय म्हणायचे, जे आपले मधु शिंदे साहेब असतील, पाचपोळ साहेब असतील, बघेल साहेब असतील, ह्यांना विचारपूर्वक बोललं. मी त्यांना म्हटलं होतं 2-3 तारखा वाढवून घ्या, आपल्याला खिलाऱ्यांचा विषय पूर्ण होऊ द्या. पण ते म्हणले आपल्याकडे एवढं इव्हिडन्स आहे, एवढी पुरावे आहेत, आणि ते बी मला मान्य आहे की पुरावे भरपूर होते. आज मला सांगा, एकच व्यक्ती आहे आणि ती धनगर आहे आणि 1.5 कोटी जनता म्हणते की आम्ही धनगर आहे. आज वास्तविकता काय माहिती आहे का, कुठल्याही कोर्टाला किंवा कुणाला एसटीचं सर्टिफिकेटमध्ये किंवा ह्याच्यात फेरबदल करता येत नाही, पण जर एखाद्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं सर्टिफिकेट दिलं असेल तरी त्याची शहानिशा करणं किंवा त्या जागेवर कोण एखादा मागणी करत असेल त्याचे निकष चेक करणं हे कोर्टाला अधिकार आहेत ना, आणि त्याप्रमाणे कोर्टानं आपल्याला द्यायला पाहिजे होतं किंवा कोर्टानं असे आदेश करायला पाहिजे होते की कोर्टाचा मी आदर करतो असं नाही, कोर्टानं असा आदेश करायचा बाबा खिलाऱ्यांची इन्क्वायरी करा आणि हे खरंच खिलारी कोण आहेत. म्हणजे आज अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, पण हा सगळा विरोधा दक्षता समिती नेमणं किंवा हे नेमणं हा टाइमपास आहे. आपली ताकद योग्य मार्गाला लागली पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकीनं याचा सामना केला पाहिजे. आता सुप्रीम कोर्टात आपला निकाल लागला आहे, हायकोर्टात जाताना आपण तयारीने गेलं पाहिजे आणि आपण खिलाऱ्यांना बाद करून गेलं पाहिजे. आणि मुळात म्हणजे ती जागा रिक्त झाल्यावर आपण त्या जागेवर कसं आहे, अट्रॉसिटी कायदा आपल्याला लागू आहे, ग्रामपंचायत कायदा लागू आहे, वन विभाग कायदा आपल्याला लागू आहे. आता अण्णा डांगे यांच्या काळात हा तपास झाला, त्यांना काय सांगितलं की आणि TRT मध्ये थोडासा हे काय की इथले धनगर आणि इथले राज्यातले धनगर फरक आहे. अहो ते बी मनबळ आहेत, ते बी शेपड म्हणून वागतात. आणि आज तुम्ही म्हणता आम्ही STचे निकष पूर्ण करत नाही. जाणार त्याला डोंगरात बघा ना आमचा मेंढपाळ कसा राहतो, हा कमरेवढ्या पावसात पाण्यात त्याचा सगळा संसार बुडालेला आहे. आज परिस्थिती बघा ना, 2-3 दिवस पाऊस पडला, MIDC police चौकीच्या तिथे एक यवतमाळचा धनगर आहे, त्याला त्याची प्रत्यक्ष पाहिली परिस्थिती तर सगळं पीठ मीठ तिखट मीठ सगळं पाण्यात भिजलं. त्याची बोली भाषा बघा. आज ते सगळी लोक मेंढरावरती आपला टोपली एकीकडं, मूल एकीकडं, ते म्हणजे हा सगळा संसार घेऊन, कुत्री मांजरे घेऊन आणि आज बुजरा आहे. आणि जर आम्हाला मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेमध्ये, कालेलकरांच्या घटनेमध्ये आपल्याला मागास डिक्लेअर केलंय ना, किती पुरावे आहेत, सगळे पुरावे आहेत, सगळे दिसतात. पण सरकार सुद्धा कुठल्याही सरकारला म्हणजे ते कोणाचं असो, त्या पक्षाबद्दल मला बोलायचं नाही, पण हे सगळे पक्ष दिशाभूल करतात, कारण समाज दिशाभूल आहे. समाजामध्ये एखादा व्यक्ती वर आला की तो लगेच बाजूला होतो, का तुझ्यापुरतं बघ, हे तुझ्यापुरतं बघ. मला सांगा ना, समाजाचं कधी बघणार? कारण समाजामध्ये आज समाज कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे, परंतु त्याच्याकडे एक गोष्ट नाही. मी मत दिलं तर नाही फरक पडत, माझ्या एका मताने काय फरक पडतो? मी देतो ना ह्याला, त्यानं मला पैसे दिले, मला त्याने सोसायटीचं काम केलं, त्यानं मला वरती मंत्रालयात मला लय मानतो. अरे कोण मानतो कुणाला? कुणी कुणाला मानताय? सत्तेसाठी लोबाबलेले सगळे लोक आपला वापर करून घेतात. ज्यावेळेस तुमची ताकद मराठ्यांसारखी होईल, मराठा लॉबीसारखी होईल, तेव्हा तुम्हाला आरक्षण मिळेल, नाही तर आरक्षण मिळत नसतं. आजही तुम्ही आशेवर आहे, आजवर आशेवर आहे की हे करेल तो करेल, कोणी कुणाला कोकं लावलं तर करत नसतं हो. स्वतः बळ पाहिजे, स्वतःची एकी पाहिजे, बायका पोरासहित तुम्ही रोडवर आला पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला आरक्षण मिळेल. आज परिस्थिती काय आहे, आज 4 लोक तुमची टकोरी दिसत नाहीत, निवडणुकीमध्ये तुमचं नाही. आज एखादा आमदार खासदार निवडून येणार असेल तर तो दुसरीकडे त्याला फुस लावून नेला जातो. आज जानकर जर माढात असते, जानकर जर बारामतीत असते तर निवडून आले असते. आज मला कोणाबद्दल बोलायचं नाही, कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, कुठल्या नेत्याबद्दल बोलायचं नाही, कारण हे सगळे नेते माझे आदरणीय आहेत. मग ते गोपीचंद पडळकर असो, जानकर साहेब असो किंवा डांगे साहेब असो, सगळे बी. परंतु वस्तुस्थिती आपण चुकतोय कुठं, तर हा समाज, हा टेम्पो योग्य दिशेने गेला पाहिजे. हा योग्य दिशेने जोपर्यंत जाणार नाही, आता सुद्धा लोकांना वाटतंय आपल्याला उद्या मिळेल, परवा मिळेल. अरे कसं मिळेल? बाकी लोक जागरूक आहेत, तुम्ही झोपलेले आहेत. तुम्ही 4 लोक जर पुढे गेले तर तुमचं बरोबर हे करणार. तर तुम्ही आपली ताकद दाखवा. आता प्रबोधन मंच लढतोय, प्रबोधन मंचाने चांगल्या प्रकारे काम केले. माझं मत आहे खिलारी पहिले बाद झाले पाहिजे. खिलारी बाद झाल्यानंतर म्हणजे खिलाऱ्यांना सुद्धा समजून सांगितलं पाहिजे की तुम्ही सुद्धा ST मधनं सर्टिफिकेट घेऊ शकता.
बिबवेवाडी संत एकनाथ नगर भाग 2.
आणि विशेषमध्ये नवीन GR आहे, त्या GR नुसार त्यांच्या नोकरीमध्ये काही बाधा येत नाही. पण आज जर खिलारी तिथं जवळजवळ 200-250 लोक खिलारी आहेत, मग 5 लोकांमुळं एवढ्या खिलाऱ्यावर परिणाम होतो का नाही? ते बी धनगरच आहेत ना, मग त्या लोकांना सर्टिफिकेट मिळू शकतं. त्या लोकांना त्यांना समजून सांगितलं पाहिजे, अरे तुम्ही 5 लोक एवढ्या 1.5 कोटी समाजाचा बळी का घेता? आणि नागपूर, नाशिक अशा ठिकाणी बी काही व्हॅलिडिटीला अर्ज गेलेत, काही लोकांना नोकरीमधनं हे मिळवले, परंतु कोणाची Validity झालेली नाही. आणि ही Validity आणि मुळात धनगर अस्तित्वात नाही, हे सरकारचं आहे. ब्रिटिश 1935 मध्ये कुठेही धनगर अस्तित्वात नव्हता हा. आणि मग अचानक हे एखादा माणूस, आता आपण असं करायचं का, आपल्या पंचायतचं सर्टिफिकेट खोडून त्याच्यावर धनगर, अहो 500 रुपये दिले की तहसीलदार कार्यालयात एंट्री मिळते, 5000 रुपये दिले की तुम्हाला स्कूल लिव्हिंगचा रेकॉर्ड खाडाखोड करता येतं. म्हणजे ह्यांना सर्टिफिकेट मिळवलं ते का असंच मिळवलं का राजरोस? आणि सरकारला सुद्धा ह्यांना जर म्हणजे प्रामाणिकपणा असेल तर सरकारनं सुद्धा ह्यात लक्ष घालून काम केलं पाहिजे. पण फक्त वापर करण्याचं काम चालू आहे आपल्याकडं, अजून आपल्याला कोणी देणार नाही, कुठला पक्ष देणार नाही. यासाठी समाजानं संघटित होऊन लढा दिला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण लढा अपुरा पडतोय आणि काही लोकांची मानसिकता नाही. काही लोक म्हणतात अरे तर जर समजा खिलारे बाद झाले किंवा हे झालं, अनुसूचित जमातीला अधिकारच नाही. कोण म्हणतो अनुसूचित जमातीला अधिकार नाही? सूर्यभानपणाला कुणी बाद केला? सूर्यभानाला कुणी सर्टिफिकेट दिलं? जात पडताळणी दिलं. अनुसूचित जमाती समिती छत्रपती संभाजीनगर त्यांना दिलं आणि त्यांनाच बाद केलं. अहो ज्यांना सर्टिफिकेट देण्याचा अधिकार आहे त्यांना बाद करण्याचा अधिकार आहे. आता तुम्हाला सांगतो, हे माझी केस आहे इथलीच, मराठा कुणबी सुप्रीममध्ये निकाल लागलाय. ते सर्टिफिकेट हिथंच मिळालं होतं. हिथं मिळालं तर ह्या जात पडताळणीला मी सगळे पुरावे दिले. याला तहसीलदार कार्यालय तिथं खडकमाळचे तिथं झाला, माझी ती सुनावणी झाली. सुनावणी झाली तर जात पडताळणी ते बाद केलं. मग समोरचा माणूस हायकोर्टात गेला, समोरचा माणूस सुप्रीममध्ये गेला आणि मी त्याच्या पाठीमागे गेलो. म्हणजे आज सुद्धा खिलाऱ्यांना बाद करायचं अनुसूचित जमातीचं उपाध्यक्षा संगीता चव्हाणचं काम आहे. व हे नाही करणार ते नाही करणार. अहो तुम्ही त्याचा अभ्यास करा ना. 2000 आणि 2003 नियम काय आहेत, ज्याप्रमाणे एखाद्याला सर्टिफिकेट दिलं जातं त्याप्रमाणे त्याची रिओपन. आता रिओपन माझ्याकडे, त्या रिओपनला मी होतो. मग कसं संगीता चव्हाणनं अनुसूचित जमात पडताळणीनं रिओपन केलं, ते रिओपन चालू होतं, रिओपनला सुनावणी झाली. सागर खिलारेची माझी सुनावणी झाली. सागर खिलारेमध्ये माझं 10 पानी रिपोर्ट आहे, सगळा टोटली रिपोर्ट आहे. मी पूर्ण अभ्यासान त्याला होतो, पण मला सांगितलं तुम्ही मर्यादित बोला, म्हणून मी मर्यादित बोलतो. आणि आपण या गोष्टीमध्ये सगळ्यांना हे द्यावं. हे बघा, वेळ संपलेला आहे, कार्यक्रम संपलेला आहे, म्हणजे आमचा कार्यक्रम संपवला त्यांनी, काय हरकत नाही, पण परत भेटू आपण. तर माझं एक थांबा,
मी सरांची पाय धरून माफी मागतो. सर ज्येष्ठ आहेत, त्यांनी खूप काम केलेलं या विषयामध्ये, पण
आता मोजून 1 मिनिट घेतो, एकच सेकंद घेतो. हे बघा,
आपण जोरदार टाळ्यांनी सरांचं स्वागत करूया या ठिकाणी.
थांबा, शांत राहा. ह्या ज्याला कोणाला बघायचंय ना, हे बघा, संपल्यानंतर सगळे पुरावे आहेत की जात पडताळणी समितीला अधिकार आहे का कुणाला आहे, खिलाऱ्यांचं काय प्रकरण आहे, खिलाऱ्यांची सगळ्यांची हे आलेली आहे माहिती पूर्ण, म्हणजे माहिती अधिकारात सगळी माहिती आहे, खिलाऱ्यांची आहे, सगळे आहे. आणि हे कुठं बात करतो, कुणाला राईट आहे, सगळं माझ्याकडे पेपर आहे, TRTचे पेपर आहेत. एवढं मी बोलतो. मला एकच म्हणायचंय, समाजानं जागं व्हायला पाहिजे. अहो एखाद्याच्या लग्न कार्यक्रमाला किती लोक येतात आणि धनगर आरक्षणाला म्हणलं की छटाकभर लोक येतात, तर हे योग्य नाही. आज मला सांगा, मी TRTला भरपूर मेहनत केली, कुणाकडून रुपया घेतला नाही, 6 महिने TRTला घाम काढलाय, त्याचे पेपर माझ्याकडे बघा तुम्ही. परत मी सातारला मी हे केले, औरंगाबादला मी फुल 15 दिवस काम केले.
आणि ह्या सगळ्या पेपरचे अनुसूचित जमाती पडताळणीचे सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. ज्याला कोणाला मग नंतर जर मला शंका असेल त्याला विचारू शकतो. माझ्याकडे टोटल रेकॉर्ड आहे. आणि आता संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली, काय काय हरकत नाही, त्यांचं मी आभार मानतो. संयोजकांना एवढा कार्यक्रम चांगला केला की नेटवर्क चालू केले, समाजामध्ये याची गोष्ट आहे. बोला.
खिलाऱ्यांची Validity झाली का?
झालेले आहे. त्या धनगरांची Validity झालेले पेपर माझ्याकडे आहेत, माहिती अधिकारात ते मिळाले. 2018मध्ये हे मला माहिती होतं. 2018मध्ये प्रबोधन मंचाला मधु शिंदेमध्ये खसारा आणि परत त्यांची खिलाऱ्यांचे सगळे धनगर असल्याचे रिपोर्ट आणि हे धनगर असल्याचे रिपोर्ट, हा टोटली रिपोर्ट प्रबोधन मंचाला दिलेला आहे. धन्यवाद.
सरांसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवाव्यात. खूप खूप धन्यवाद सर.